Kala Darpan News.
हुपरी नगरपरिषदेमार्फत अंत्यविधी विनामूल्य करण्यात यावी, मनसे तालुका प्रमुख दौलतराव पाटील यांची मागणी. सध्या हुपरी शहरामध्ये अंत्यविधीसाठी पैसे मोजावे लागत आहेत. ती तात्काळ बंद करून हुपरी नगर परिषदेमार्फत अंतिमविधी विनामूल्य करण्यात यावी, अशी मागणी आज मनसे तालुका प्रमुख व नगरसेवक दौलतराव पाटील यांनी केली आहे. या मागणीचे निवेदन मुख्याधिकारी हुपरी नगर परिषद हुपरी यांना देण्यात आले. मनसेच्या शिष्टमंडळाने मुख्यत्वे याची भेट घेऊन स्मशानभूमीतील अन्यायकारक आर्थिक वसुली संदर्भात चर्चा करून स्मशानभूमीतील आर्थिक वसुली थांबवण्याची मागणी करत इथून पुढे अंत्यसंस्कारासाठी लागणारे साहित्य व सरपण नगरपालिकेकडून विनामूल्य सुविधा द्यावी, अशी मागणी केली. यावर मुख्याधिकारी यांनी सकारात्मक भूमिका घेत 4 दिवसांमध्ये योग्य निर्णय घेण्याची हमी दिली आहे. यावेळी मनसे तालुका प्रमुख व नगरसेवक दौलतराव पाटील, मनसे शहराध्यक्ष गणेश मालवेकर, नगरसेवक अमर गजरे, उमाजी पाटील, शहर कार्याध्यक्ष महेश इग्रोळे, सचिन इंगवले, ऋषिकेश साळी, निलेश वायंगडे, पवन वायंगडे, सागर गायकवाड, अनिकेत चौगले, पुष्पराज शेटके, पदम चौगले यासह मोठ्या संख्येने मनसे कार्यकर्ते उपस्थित होते.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.